नमस्कार मित्रांनो, इकडं चालू माझी कुट्टी करायची. कुट्टी करतो आणि एक एक कॅरेट भरून ठेवतो, म्हणजे लगेच कॅरेट उचलले की टाकायला सोपं. आता भैया येईनच, मी कॅरेट भरून ठेवतो आणि भैया गव्हाणीत कॅरेट टाकेन.
हे पिलुडी इधर. तर सगळ्यांनी पेरची कुट्टी करून झाली. इथं काही कॅरेट भरून ठेवलेत उरलेले कुट्टीचे. बाकी ह्यांना तर कुट्टी टाकली सगळ्यांना खायला, म्हणजे गव्हाणीच्याला खायला टाकली, गावरांना खायला नाही टाकलं. त्यांना आज चरायला जायचं आहे आणि लवकर चरायला जायचं आहे ना गावरांना, तर त्याच्यामुळे त्यांना खायला नाही टाकलं. आत्ता 9:30 वाजलेत. आपली पिलुडी आता चांगली मोठी झाली. आपल्याला जी गाय विकायची होती ना, तर ती वेली. तर ही वाली गाय आपल्याला विकायची होती, ती वेली. तर तिला धुवून वगैरे काढले. तिच्या इथं जखमा झाल्यात ना गुडघ्याला, म्हणजे आता माती लागली पण त्या जखमा काय राहिल्याच नाही तिच्या व्यवस्थित. दोन्ही गुडघ्याला जखमा झाल्यात ना, तर त्याच्यामुळं ती विकली नाही, ती वेली. तर तिचं पिल्लू बघू आपण. इकडे जॉईंट आहे. हे लिंबाचं झाड आहे ना, तर ह्याच्या सावलीला त्याचं पिल्लू ठेवलं. इथं पोते टाकले त्याला बसायला, पण ते तिकडंच बसते. तर हे पिल्लू आहे, हे हा एक गोर आहे का गाय आहे तुम्हाला सांगतो. ही गाय आहे. आपले जे डॉक्टर होते ना, तर त्यांनी अगोदर सगळ्या गायांना सॉर्टेड सिमेंट भरले होते. फक्त एक गाय ना, ती 2-3 वेळेस लावून राहिलीच नाही ना, तर तिला म्हणजे नॉर्मल सिमेंट दिलं होतं ना, तर तिला गोरा झाला होता. नाही तर बाकी तर सॉर्टेड सिमेंट दिलं ना, तर त्याच्यामुळं कालवडीच होत्यात. आणि ही पण कालवडच आहे. म्हणजे जर कालवड झाली ना गायला, तर गाय विकायला अडचण येत नाही. आणि जर गायच्या खाली गोरा असेल ना जरशा गायच्या, तर मग जरा विकायला अडचण येते, म्हणजे किंमत कमी येते. जर गोरा असेल गायसोबत आणि कालवड असेल ना, तर चांगली किंमत येते. तर त्याच्यामुळे सॉर्टेड सिमेंट वापरलं होतं डॉक्टरांनी. म्हणजे विल्यावर जरी गाय विकायची म्हणली ना, तरी अडचण येत नाही. तर त्याच्यामुळं पण आता त्याच्या गुडघ्याला जखमा आहेत ना, तर त्याच्यामुळे आता ती विकायला तर जमणार नाही. थोडे दिवस जखमा राहिल्या बघू विकायची का, नाही तर मग पुढच्या वेताला विकता येईल तिला. आपल्या झाडाचे रामफळं मध्ये काढलेत बरं का रामफळं, होळी दिवशी रामफळं काढलेत. होळी परा दिवशी होतं ना, तर त्यावेळेस वरचे वरचे जे काढायला आले होते ना रामफळं, तर ते रामफळं काढलेत. आता हे हिरवं हे काढायला आलं नाही, मी तुम्हाला काढायला आलेलं एखादं दाखवतो. हा कलर कसा होतो ते. हा सापडलं. हे बघा, जे रामफळ काढायला आलं ना, तर त्याचा असा गुलाबी कलर होतो. असा गुलाबी कलर झाला ना सगळ्या बाजूनी, तर म्हणजे ते काढायला आले म्हणायचं. काढायला हरकत नाही गुलाबी कलर झाल्यावर. आता जास्त इथं दाखवायला रामफळं नाहीत, म्हणजे वरच्या बाजूला आहेत रामफळं. तर हे बघा, हे समोर जे मोठं रामफळ दिसते ना, तर ते काढायला आलेलं आहे. तर ते कसं गुलाबी गुलाबी झाले. आणखीन आहेत वर झाडाला दोन्ही पाट्या रामफळ आहेत, 2-3 पाट्या. ते बघा तिकडं वर दिसते ना, तर त्या 2-3 पाट्या रामफळं आहेत वर. तर ते मोत्यासारखं त्या वासरासोबत खेळतं ना, तर मोत्याचा काय कार्यक्रम केला तो तुम्हाला दाखवतो. मोत्याला इकडं बांधून ठेवलंय, त्याला नवीन साखळी आणली. मोत्या चल इकडे. त्याला सकाळी सोडलं होतं, एक तासभर रिकामा होता, तासभर इकडे तिकडे फिरून आला, मग परत बांधलंय त्याला. काय होतं ते बारक्या वासरासोबत सारखं खेळत आहे.
तर त्याला आता बांधून ठेवायचं, परत मग संध्याकाळी सोडेन मी. रात्री मला सोडायचं लक्षच नाही त्याला, कारण त्याला बांधलेलंच मला लक्षात नाही, तर त्याच्यामुळे त्याला सोडायचं ध्यान नाही. तर आज रात्री त्याला सोडीन, परत उद्या सकाळी 9-10 वाजता बांधून ठेवायचं. त्याला दिवसभर बांधायचं, त्याला इकडं तिकडं आपण जिकडं जाऊ ना तिकडंच फिरवतो. मोत्या त्याला इथं पाणी ठेवलं, त्याला पाणी खेळायला लय लागतं मोत्याला. आता आपला भुईमुंग बघू आणि भुईमुंगमध्ये तीळ, तर तीळ चांगली हाईट घेतली तिळाने, फुलं लागलीत त्याला, कळ्या फुलं. तिळाने हाईट चांगली घेतली. एक 2 महिने तीळ काढाय, 2 नाही 1.5 महिन्यात तीळ काढायला येईन. आणि ह्यो तर भुईमुंग 5 महिन्याचा आहे आणि तो पलीकडे दिसतो ना तर तो 3 महिन्याचा आहे. तर तो भुईमुंग आणखीन 1.5 महिन्यानी काढायला येईल पलीकडचा. आणि भुईमुंग आता चांगलं सगळं शेत हिरवं दिसते आणि त्याच्यात तीळ पण चांगला आला आहे भुईमुंगात. मी मागं ती व्हिडिओ नाही बनवला तर त्यावेळेस भिजून घेतलेले शेत ओलंच आहे भुईमुंगाचं आणि सगळं म्हणजे झाडाला झाडं चिटकले येतात आहे भुईमुंगाचे, त्याच्यामुळे चांगला भुईमुंग आला आहे. म्हणजे हे 2 लाईनीत ना जवळजवळच्या, तर त्यांचे एकमेकाची झाडं चिटकलेत आणि भुईमुंगाला फुलं लागलेत पिवळे. हे बघा, हे माझ्या बोटाच्या मध्ये ना हे फुल आहे भुईमुंगाचं. असं असं भुईमुंग एकंदरीत भुईमुंग आपला चांगला आहे, दोन्ही पण भुईमुंग चांगले आहेत. आता मी इकडं आलो, हे आपल्या तळ्यावरचं पाणी, तळ्यावरचं पाणी ज्वारी भिजवायला चालू आहे. आपले आंब्याच्या खालचं जे शेत आहे ना तर ती ज्वारी भिजवायला चालू आहे. तर दारं बघायला आलो आहे. आतापर्यंत तर भैयानेच दारे बघितलेत आणि तो बाहेर गेलाय, ते मला दारे बघायला सांगितलेत. इकडं चाललंय पाणी कुठं. तर ही अशी आपली ज्वारी इकडं जास्त वाढली, तिकडं कमी वाढली, पण तरी ही जी जी ग्रोथ आहे ना, म्हणजे उंची वगैरे, तर त्या मानाने बरं आहे. उंची हिरवेपणा बरा आहे ज्वारीचा, कारण का आता उन्हाळा आहे ना, ऊन जास्त पडते, म्हणजे ऊन ह्यांच्या वाढीसाठी गरजेचंच आहे, म्हणजे पिकांच्या वाढीसाठी ऊन लय गरजेचं आहे. पण जास्त ऊन पण काही कामाचं नाही, म्हणजे जमीन लगेच कोरडी होती आणि वारं सुटलं ना तर पाणी जास्त लागतं पिकांना, तर त्याच्यामुळे उन्हाळ्यात पिकं ना एवढे वाढत नाहीत त्यांच्या सीझनमध्ये. तर ज्वारीचा रब्बी सीझन आहे ना, तर त्या रब्बी सीझनला ज्वारी चांगली वाढते, पण ह्या दिवसात जरा ग्रोथ कमी राहते ज्वारीची. म्हणजे तरी पण चांगली वाढन, तरी मला वाटतं एक 8 फूट वाढन ही ज्वारी. तरी आपण बघू किती वाढते ती, जास्त वाढते का कमी. आता मी आलो काटण्यातल्या शेतात आईला सोडायसाठी. तिकडं आई चालली ते पाणी बॉटल आणि ते तिकडं झाडाखाली ठेवायला. ह्याच्यातलं जे तण आहे ना, मोहरी राहिलेली मोहरी तण, तर ते आई काढणार आहे. तर इकडच्या साईडला ते लिंबाचं झाड आहे ना, ते बाबळ नुसतं चिमण्याचा चिवचिवाट आहे.
आता हे इथपर्यंत आवाज येत नाही बरं का, फोनमध्ये आवाज येत नाही, पण मला सारखा चिवचिव आवाज येतोय. लय पाखरं आहेत ह्या भागात. आपल्या काटवातले शेत आहे ना, इकडं लय पाखरं आहेत, कारण इकडं नदीच्या कडेने बरेच झाड आहेत ना, तर त्याच्यामुळं बरेच पाखरं आहेत इकडं. ह्या आपल्या काटवातल्या शेतात ही मोहरी मागच्या वेळेस कवळी होती ना, तर ती काढायची ठेवली होती ना, तर आता बघा हातावर मोहरी पडते, म्हणजे आता परिपक्व झाली ना, तर त्याच्यामुळे आता ही मोहरी पण काढायची. त्यामुळे मी आईला इथंच ठेवून जाणार आहे. आई मोहरी काढेल आणि बाकी जे जे मोठाले काट्याचे तण आहे ना, तर ते काट्याचं तण काढायचं, कारण की उद्या किंवा परवा दिवशी आपल्याला बटाटे काढायचे आहेत. जसं लेबर भेटेल ना तर तसं, म्हणजे लेबर उद्या भेटलं तर उद्या, लेबर परवा दिवशी भेटलं तर मग परवा दिवशी आपल्याला एक काटवातल्या शेतातले बटाटे काढायचे आहेत. आणि पप्पा इकडंच नदीला कुठंतरी गाया घेऊन चारते, इथंच होते. मला पप्पांनी एक 20 मिनिटं अगोदर फोन केला, तर त्यावेळेस आपलं खालचं शेत आहे ना, ते काळं नांगरलेलं शेत, तर तिथं होते पप्पा. मग आता नदीला गेलेत वाटते खाली. मग आई आणि पप्पा संध्याकाळी सोबतच येतील घरी. आणि आता 3 वाजलेत, आता टाईम झालाय, ऊन पण जरा कमी झालंय. आजकाल दुपारी 2 वाजता लय ऊन असतं. आता आपल्याला बटाटे तर काढायचेत ना, तर आपण बटाटे कसे निघतील उद्या तर काढायचे येतच, पण आपण आत्ता बघू बटाटे निघतायत कसे. मी हाताने 1-2 झाडं उकरून बघतो. आणि झाड तर सगळे वाळून गेलाय पाला वगैरे, पण खाली बटाटे राहिलेत. जे काढा आल्यापासून 15-20 दिवस बटाटे जमिनीत राहू शकतात, पण तरी मी इथं उकरून बघतो ना, बटाटे खोलत राहायचे, वर नाहीत. हे बघा असं बटाटे, छान बटाटे राव मोठे. आता चिप्सवाल्या बटाट्याला मार्केट राहतंय या दिवसात. हे मीडियम साईजचं आहे, हे मोठ्या साईजमध्ये, ह्याच्यापेक्षा मोठे पण काही बटाटे असतील, पण आता हाताने उकरत नाही मला एवढं. नाही तर बघा इकडं खाली एक बटाटे, हे पण मीडियम साईजचं बटाटे. काय अरे इकडं लयच बटाटे राव, छान आहे. आता हे बटाटे मी काय करणार आहे माहिती का, ह्याला पुरून ठेवणार आहे. असे उघडे जर ठेवले ना तर डुकरांना जर दिसले ना तर डुकरांनी आपल्या घरापासल्या शेतात कसे बटाटे खाल्ले होते तर तसे मग बटाटे खाऊन टाकते डुकरं. त्याच्यामुळे मी हे मातीच्या आड पुरून टाकणार बटाटे. असे ठेवतो मातीच्या आड. आता फक्त लक्ष द्या बरं का, कसा चिमण्याचा चिवचिवाट आहे नुसता. चिमण्या पण उन्हाचं बाहेर निघत नाहीत. चिमण्या म्हणजे फक्त चिमणी नाही, जे सगळे पाखरं आहेत ना तर ते जास्त करून उन्हाचं बाहेर निघत नाहीत. आता 4 वाजता ते बाहेर निघतील. आता बघा एक पण इतका आवाज येतो ना चिवचिवाट पाखराचा, पण एक पण पाखरू वर आभाळात दिसत नाही. सगळे सध्याला झाडावर बसलेत सावलीत, असं एक पण पाखरू असं दिसत नाही कुठं उडताना. नाहीतर हिवाळ्यात ज्यावेळेस ऊन नव्हतं ना त्यावेळेस ह्या टायमाला पण पाखरं उडताना दिसायचे. तर पलीकडच्या तिकडे ज्वारी आहे, परत आपल्या इकडे शेजाऱ्यांची पण ज्वारी आहे ना. पाखराला सध्याच टायमाला खायला भरपूर आहे. ते फुलाचं झाड आहे ना, तर तिथं तर लय पाखरं असतात बाबा. मी मागच्या वर्षी गेलो होतो त्या झाडाकडं, तर तिथं लय पाखरं राहते सारखा चिवचिवाट, पण उन्हामुळं बाहेर निघत नाहीत पाखरं. आपलं हे वालं शेत आहे ना नांगरून घेतलंय.
तर आपल्या विहिरीत पाणी का बघू आपल्या. होय, पाणी आहे ना विहिरीत, कारण की आपल्या तळ्यावरचं बाजरीन ते भिजवायला पाणी येतं ना ह्या शेतात, तर त्याच्यामुळे विहिरीला चांगलं पाणी ह्या वर्षी. ही आपली काटणातल्या शेतातली मका पेरलेली, एवढी काय चांगली आलीच नाही राव, सुकून चालली, वाळली. कशामुळं? हिला पाणी वगैरे दिलंय पण तरी पण सुकती. काय समजाना झाली कशामुळे एवढी व्यवस्थित आली नाही. इतकी दाटवाट पेरली होती ना तरी पातळ झाली. हिला काय झालं काय कळायलाच तयार नाही मकाला. तर ह्यांना संध्याकाळचं खायला टाकले, त्याच्यात थोडी कुट्टी आणि भुसा दोन्ही मिक्समध्ये टाकले. ह्यांना फक्त कुट्टीच टाकली, पण गायाला कुट्टी आणि भुसा दोन्ही मिक्स टाकले. आणि कुट्टी बी संपली सगळी, फक्त एवढी राहिली, ती बी पिलुडीसाठी ठेवली. चल इकडे, इथं इथं थांब, एक पाटी तर सांडलीस. ए सरजे, पिणं पाणी नका का चिमण्या, चिमण्याला बी नका. चल, आता बैलांना घेऊन जातो वर आपल्या गवताच्या रानात बांधतो आणि तिथंच गवत खायला टाकतो त्यांना. एक दोन दिवस झालं काही काम नाही सणामुळं, तर उद्याच्याला आपल्याला बटाटे काढायला जायचं आहे. तर चिमण्याला तिथं बांधले, सर्जाला इकडं बांधले. आता मी विळा आणतो. विळा आपला घासाच्या शेतात आहे, म्हणजे ह्या मक्याच्या पलीकड. पण आपण चेक करूया की मका आपली खायला आली आहे का. म्हणजे खायला तर भाजून खायची म्हणलं ना तर जास्त परिपक्व लागते, आणि गरम म्हणजे पाण्यात उकळून खायची म्हणलं ना, म्हणजे शिजवून खायची म्हणलं ना तर जरा कवळी पण जमते. आपण भाजायसारखी तर नसन आली आता, पण आपल्याला वाफून खाण्यासारखी आहे का बघू, म्हणजे शिजवून खाण्यासारखी. तर मी ते चेक करतो. हे बघा, हे असे बिया झाल्यात ना मकाच्या, तर अशा बिया म्हणजे ह्याला थोडं आधी फोडलं होतं, त्याच्यामुळे आता हलकं जाते फोडायला. तर अशा बिया झाल्या त्याच्या, म्हणजे हे आता आपल्याला शिजून खायला जमणार आहे. तर आज आपण कणसं घेऊन जाऊयात घरी, पण आत्ता नाही, अगोदर मी बैलाला गवत टाकतो, मग नंतर एक 10-15 कणसं घरी घेऊन जाऊयात. 10-15 म्हणजे मी एकटा 7-8 कणसं खाईन. पण मका तर आपली चांगली आली. आधी ह्यांना थोडं थोडं गवत टाकतो, तोंड चालू करतो, नाही तर सारखे फिरतात गोल गोल. धर खा चिमण्या, थांब, तुला रोजच्या जागेवर टाकतो, म्हणजे काड्या तिथंच राहतात. धर. बैलाची मज्जा आहे, 2-3 दिवस झाले त्यांना कामच नाही. 2-3 नाही, 4-5 दिवस झाले काम नाही त्यांना. आपले ते बटाटे काढले ना तेव्हापासून काम नाही. तर आपण बघू बैल अगोदर कसे शेंडे शेंडे खातात. बघा, शेंडे घेतले, लगेच कातरतो तोंडाने.
तर डाव्या बाजूला जे शेंडे आहेत ना तेच खाणार, उजव्या बाजूचे बुडके तसेच राहून देतो, बुडके शेवटला खातो. असा बैल आहे. हे समोरचा एरिया ना, तर तिकडं जास्त वाढलेलं गवत आहे आणि इथं कमी वाढलेलं आणि कवळं गवत आहे ना, तर हे पिलुडीसाठी घेऊन जाणार आहे मी हे समोरवालं गवत, समोरचं गवत. कारण की काड्या काड्या पिलुडी बी खात नाही, निबार काड्या असते ना पिलुडी बी नाटकं करते, त्याच्यामुळे तिला जरा कवळं गवत घेऊन जातो, कारण तिला उगाच थोडं कापलं तरी ॲडजस्ट होऊन जातं. गवताचे 3 बंडल कापून ठेवले, तिकडे छोटा बंडल पिलुडीसाठी. हरण्याला तर थोडं गवत न्यावंच लागेल जास्तीचं मला. हरण्याला मी थोडं गवत कापून नेतो माझ्यासोबत, पिलुडीला आणि हरण्याला एकत्र. हे मोठा बंडल सर्जासाठी आणि छोटा बंडल चिमण्यासाठी. एवढं गवत बैलांना टाकतो. एकदम जास्त गवत टाकलं ना मग काड्या काड्या तसेच तोडून ठेवतात आणि त्याच्यावर शेण वगैरे टाकतात, त्याच्यामुळे एवढं गवत टाकतो. घरी त्यांनी नेपेर बी खाल्लेलं आहे. आणि मी जातो घरी, कारण की आता वेळ कमी आणि कामं जास्त आहेत, कारण की उद्याच्याला रात्रीची लाईट आहे ना, तर त्याच्यामुळं नेपेर तोडून ठेवावं लागेल सकाळी कुट्टी करायला. सकाळी 5 वाजता कुट्टी करावं लागेल ना, तर त्याच्यामुळे नेपेर वगैरे तोडून ठेवायचं. परत कणसं सापडायचे घरी नेण्यासाठी, त्याच्यामुळे आता जातो मी. छोटा बंडल घेतो, चला टाकतो सर्जाला आधी, नंतर चिमण्याला. हे सर्जा सर मागं तर हो ना, बैल काम आहे. नवीन गवत टाकल्याला बघितलं ना, चिमण्या नुसता गोल गोल फिरतो, पहिलं गवत खात नाही, त्याच्या पुढे पहिलेच गवत आहे, खायला लय नाटकी बैल चिमणे. धर. तर कणस काढायला सुरुवात करतो आपण चेक केलेल्या कणसापासून. हेच आपण कणीस चेक केलं होतं ना, तर अरे तुटतच नाही, हे बी पडलं इथं. आहे राव ह्याच्यात ह्याला काय. सगळ्या मकात फिरतोय, आता दोन कणस भेटलेत बाबा. त्याला मी एक चेक केलं, मला वाटलं बाकीचे पण असे झाले असतील काही की, पण आता बस तर 2-3च भेटलेत कणस. सगळी मका फिरतोय मी, पण मोठं कणीसच दिसत नाही. हे असे बारकाले, ह्याच्यात उकरून बघितलं तर काहीच नाही मध्ये. ह्यांना टाईम आहे, म्हणजे एक 7-8 दिवस टाईम आहे आणखी ह्यांना. पण राव घोटाळाच झाला सगळा. हे एक उगच काढलं, त्याच्यामुळं मग हे 2-3 काढावं लागले, पण काय उपयोग नाही, जास्त मोठाले कणसच नाहीत. असे बाहेरून बघायला कणस मोठाले दिसतात, पण चेक करून बघितलं ना तर त्याच्यात काय दाणेच भरलेले नाहीत, म्हणजे व्यवस्थित आलेच नाहीत खायला आणखीन. हा हिवाला आलंय राव कसं तरी, असं चेक करावं लागतंय. बघा आताशी तिथं 3 कणसं झालेत. हे पण एक चेक करू आपण. असं नकाने मी पाला बाजूला घेतो. आहे आहे रे बाबा, याला 10 कणसं तरी भेटायला पाहिजेत, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 15.
बघतो आणखीन अशीच कडीचे. हे पण मला वाटतंय बरं का, आता बघतो, कारण चेक करूनच घ्यावं लागेल, कारण मला असे लई वाटले. हे बघा, ह्याच्यात नाही दाणे, दाणे नाही भरले. लई फिरलो पण काय. हे लाल ककणीच कसले ह्याच्यात बघतो. नाही रे, ह्याच्यात पण नाही. हे बघ, इकडं मध्ये बघतो. इकडं मध्ये तर मोठाले कणसच नाहीत, म्हणजे आहेत पण आणखीन त्यांना कणसाची वरचीच ग्रोथ व्हायची राहिली, तर मध्ये काहीच नसेल ह्याच्या, वरतीच वाढायचं राहिले, मध्ये काय असेल. हे वाला मोठं आहे राव कणीस, ह्याला चेक करतो, ह्याला असनच, कारण की ह्या कणसाची हाईट बी लई ना मकाची आहे राव. लईच बारीक दाणे आहेत, पण आहे. आता ॲडजस्ट करून घेऊ. ह्याला सोबतच दोन आलेत. समोर एक आहे, ह्याला एक बघू. नाही रे, हे वरूनच कवळं आहे. एक एक कंस शोधायला पोपटच झाला राव माझा कणसाने. कणसाने पोपट केला, कारण की मला एक दोन मोठाले दिसले, पण त्याच्यातलं एकच परिपक्व निघलं, बाकीचे तर सगळे कवळेच होते. तरी आणखीन बघतोय मी आता, बघ आल्यासरशी एक 10 तरी कणसं भेटावत. हे वाला बघतो. नाही, कवळंच आहे हे बी. एवढ्या मकात सापडून सापडून 10 कणसं भेटले, पण बास आता 10वरच बास, कारण पुढच्या एक 7-8 दिवसात ना भरपूर कणसं खायला येते, मग तेव्हा लई खाऊ. आता 10च बास. कणसाचं वरचं कवर काढलं अर्ध्या कणसाचं, तर कणसं आपले बघू. हे बघा असे जे मला अगोदर दिसलं ना, तर हे वालं कणीस आहे, ते एकदम मस्त आहे. आणि त्याच्यानंतर हे सापडलेले बी मस्त आहेत. असेच कणसं आहेत, असे कणस आहेत, म्हणजे हे भाजायसारखे नाहीत, हे शिजवायसारखेच आहेत. आणखीन लई शोधलं असतं ना तर 15 तरी सापडले असते, 15-20. पण झालं काय, आता वेळ कमी आहे ना, 5:30 वाजले, मला नेपेर वगैरे तोडायचं, आणखीन बैल आणायचे आहेत, वासरांना पाणी वगैरे पाजायचं, तर त्याच्यामुळे कणसं राहून देतो. आता बाकीचे काढते नंतर ह्याची साल. हे दोन चार मी सोलले, म्हणजे मधून कसे निघतात बघण्यासाठी, मग बाकीचे नंतर सोलता येते. आता आपल्या गाय आल्या चरून. शुभश्री, पोट नाही भरलं, इथं खायला टाकावं लागेल ह्यांना आता. तर दिवसभर ह्यांनी कोरडंच खाल्लं असेल, पण आता इथं बी भुस्सा टाकणार आहे मी, कारण कुट्टी तर नाही ह्यांना खायला टाकायला, त्याच्यामुळे भुस्सा खायला टाकायचा. गंगा एक ह्याच्यातली राणी चांगली जगते, राणी आणि ते जरशा कालवडी लय खातात. ती तिकडे गेली स्टॅलिन लय खाते, ती कसला पण चारा खाते स्टॅलिन. आणि ही काळीवाली बगेरी ना, त्या दोघी कसला पण चारा खातात, त्या गच्च होतात. तर हे गंगाने पण खाल्लाय भरपूर चारा, वृंदाने भरपूर खाल्ला, देवशीने भरपूर खाल्ला, फक्त सीताने पण खाल्लाय. फक्त काबरी आणि गौरांग आहे ना, तर त्यांचं पोट भरत नाही. काबरी, गौरांग आणि शुभश्री, नाही तर बाकी मग सगळे पोटभर खातात.
मला तर वाटलं आई जनावरासोबत येते काय की, पण आई तर महागच थांबली. चांगलं खाल्ले गंगाने बी. त्यांना इथं काट्या बांधून घेतल्या. देवशाने वृंदा ये इकडे चल. वृंदा ये, चल इकडे वृंदा ये. ए वृंदा, वृंदा इकडे ये. एक इकडे, इकडे चल. सगळ्यात जास्त चमक ना वृंदाच्या अंगावर आहे बरं का ह्याच्यात. म्हणजे सगळ्यात बारीक केस आणि चांगली त्वचा वृंदाची. काय राव बैल तू चिमण्या, काड्या तर तशाच ठेवल्यास खाली. एका दिवशी कामावून आला ना तुला इथंच बांधणार आहे मी, म्हणजे तू त्या काड्या खाचीन. कसं करते हे, पळ तिकडं. घासासाठी तसं करत होता पण ऐ घास टाकून देतो, घास काऊन करतो. सरजा सरक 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 पलीकडे सरक. थांब ना थांब ना का. आता बैल फुल झालेत, घरी जाताना सरजा पाणी पिणार, नक्की पिणार. चिमण्याचं तर मी सांगू शकत नाही, तो कधी पितो पाणी कधी नाही पित, पण सरजा पिणार नक्की. आपल्या शेजाऱ्यांची ज्वारी काढत चालू आहे, अर्धी ज्वारी तर काढली त्यांनी. आता घरचं सगळं काम झालं शेतातलं, फक्त बैल न्यायचे राहिलेत आणि बैल न्यायला मी आलोयच आणखी म्हणजे उजेड आहे. तर आता बैल घेऊन जायचे, मग बैल नेले ना झाले सगळे काम. सरजा इकडे चल, इकडे. मग आता बैल नेले ना झालं सगळं काम. अरे मी एक चल सरजे. तिला दोघं पण पाणी प्यायला लागले. चिमण्या पाणी पिते आणि सरजा पण पाणी पितोय. सरजाची मला गॅरंटी होती पाणी पिन म्हणून, पण चिमण्या बी दुपारी तिकडं रानात जाताना प्याला नव्हता ना पाणी, तर त्याच्यामुळे प्याला पाणी. पण चिमण्या पाणी कमी पितो, सरजा जास्त पाणी पितो. ही जॉन्टी इथं बसली होती बरं का, ह्याच्यावर इथं पोते टाकले तिला बसायला, कारण इथं काय ना लिंबुनीच्या फाटेत ना जरा दगड वगैरे आहेत आणि काट आहेत, तर त्याच्यामुळे तिला पोते बसायला टाकलेत. आणि जरशा वासराला दूध पाजायचं लय अवघड राहते, पहिला आठवडा त्यांना दूध प्यायचंच कळत नाही व्यवस्थित, तर त्याच्यामुळे पहिला हप्ता आहे ना ह्यांना दूध पाजायचं लय अवघड राहते जरशा वासरायला. ते आता दूध पिऊन बसलं होतं, मी आल्या उठले. चला तर व्हिडिओ पण इथंच बंद करतो. जॉन्टी, त्याचं नाव जॉन्टीच ठेवलं आहे मी. जरशा वासराचे असेच नाव ठेवतो, जॉन्टी मॉन्टी, एकाचं मेंटा स्टॅलिन बगीरा, जॉन्टी मॉन्टी असलेच ठेवीत असतो.
आणि ही गाय आहे ना, ही आपण थोडी साईडलाच बांधतोय, म्हणजे त्या जॉन्टीची आई. हिला पण त्या वासराला पण असाच टिक्का बरं का, दोन्ही शिंगाच्या मध्ये कपाळावर गायसारखाच टिक्का आहे त्या वासराला पण. हिला थोडं गुडघ्याला जखमा झाल्यात ना, आज डॉक्टरकडून ट्रीटमेंट केली बरं का हिला. म्हणजे ती विल्यानंतर ओके, तिला ताप वगैरे तसं काहीच नाही, फक्त ते जखम लवकर राहावा ना, मग त्याच्यामुळे तिला आज ट्रीटमेंट केली. मग त्या जखमीमुळेच आपण तिला गोठ्याच्या बाजूला बांधतो थोडंसं. आणखीन एक 2-4 दिवस जखमा आता बऱ्या व्हायला लागल्यात.